अरे शिंदे सरकारचं करायचं काय?
धनगर समाजाला एसटीमध्ये समाविष्ट करू नये यासोबतच आमदार रमेश बोरनारे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र देऊन धनगर समाजाला एसटीमधून आरक्षण देण्याची मागणी केल्याने त्यांच्या निषेधार्थ सकल आदिवासी समाज आक्रमक झाला असून शुक्रवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास तहसील कार्यालयावर आदिवासी समाजाकडून मोर्चा काढण्यात आला. यावेळी आमदार रमेश बोरनारे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून वैजापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. आज आदिवासी समाजाचा मोर्चा निघालेला आहे, काय मागण्या आहेत तुमच्या, काय मोर्चा काढायचं कारण आहे?
आमच्या मागण्या खरं तर खूप जास्त आहेत आणि वारंवार आम्ही मोर्चे काढतो, पण काय झालं, आजचा मोर्चाचा उद्देश आमचा वेगळा आहे थोडासा, की आम्ही जे आदिवासी समाज आहे, अनुसूचित जमातीत मोडतो, आमच्या समाजाला 7% आरक्षण आहे आणि त्याच्यामध्ये हे राज्य सरकार, केंद्र सरकार आता जे इलेक्शन आलं आहे तर त्या इलेक्शनच्या आणि त्या मतदानाचा डोळ्यासमोर ठेवून चुकीचं एक नामसदृश्यपणाचं संदर्भ देत फक्त धनगर समाजाला एसटीचं आरक्षण देण्यासाठी आग्रह करत आहे आणि त्याच एसटी आरक्षण देण्यासाठी इथले स्थानिक आमदार रमेशजी बोरनारे जे सर आहेत त्यांनी धनगर समाजाला एसटी आरक्षण द्यावं या म्हणून त्यांनी सदरील राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांच्याकडे लेखी पत्र देऊन मागणी केलेली आहे, जी की असंवैधानिक आहे. म्हणून आमचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो आहे उपोषणा मोर्चाचा, तो ह्या स्थानिक आमदाराच्या जी धनगर समाजाला आरक्षण द्यावं त्यांच्या मतदानाला डोळ्यासमोर ठेवून त्यांनी जो असंवैधानिक मागणी केली तिचा निषेध म्हणून खरं तर आम्ही या ठिकाणी मोर्चाचं आयोजन गंगापूर वैजापूर दोन्ही तालुक्याच्या वतीनं आणि इथले सगळे वसंतभाऊ पवार असो, आमचे नंदूभाऊ पवार आहेत, कृष्णा सोले, शिवाजी मोरे, अरुणभाऊ माळीकर, माळीसाहेब यांच्या सगळ्या संघटना एकत्र येऊन सगळ्यांच्या वतीनं हा मोर्चाचं आम्ही या ठिकाणी आयोजन केलं होतं. भविष्यात या सरकारने या मतदानाला डोळ्यासमोर ठेवून आणखी काही उचापती करू नये, नाहीतरी ह्या दोन्ही तालुक्यामध्ये इतका मोठा समाज आहे की 50,000 आदिवासी समाज भविष्यात आम्ही रस्त्यावर उतरू आणि यांचे मोर्चे आणि यांच्या मतदानावरती बहिष्कार टाकू, एवढीच सूचना आम्हाला आजच्या मोर्चाच्या निमित्तानं आणि तुमच्या मार्फत या शासनाला करायची आहे. धन्यवाद.
तर या आदिवासी समाजाच्या मोर्चाला बहुजन समाज पार्टीच्या वतीने जिल्हा प्रभारी बाबासाहेब पगारे यांनीही पाठिंबा दर्शवला आहे.
महापुरुषांच्या विचाराला आणि कर्तृत्वाला या ठिकाणी त्रिवार अभिवादन करून मित्रांनो, आरक्षणाच्या मुद्द्यावरून या देशातल्या सरकारनी आणि त्याचंच अनुकरण करून या राज्य सरकारने आपल्याला, पहिले बी आपण रोडवर होतो, आज बी आपल्याला रोडवर यावं लागू राहिलं. भारतीय संविधानानुसार आपल्याला आपले अधिकार मिळाले आहे, परंतु केंद्र सरकारने SC आणि STमध्ये वर्गीकरण चालू केलं. त्यात त्यांनी क्रिमिनलची अट लागू केली. त्याच धर्तीवर राज्य सरकारने बी आरक्षणामध्ये SCमध्ये 59 जाती आहे, त्यात क्रिमिनलची अट घातली. तसेच STमध्ये बाकीच्या जाती ॲड करत आहे. परंतु मुद्दा हा आहे का आम्हाला जर आमचे हक्क मिळाले असते तर कोणालाही आमच्यात घेतलं असतं तर आम्हाला काही अडचण नव्हती. परंतु आजपर्यंत आमचे हक्कच आम्हाला मिळालेले नाही. आम्हाला ज्या काही सरकारने फॅसिलिट्या, ज्या संविधानाने आपल्याला ज्या काही गोष्टी दिलेल्या आहे त्या आपल्याला मिळालेल्याच नाही. म्हणून हे केंद्र सरकार आणि या राज्यातलं हे राज्य सरकार आदिवासी समाज असेल, महार समाज असेल, मांग समाज असेल, भिल समाज असेल, माळी समाज असेल, या सगळ्या समाजावर अन्याय अत्याचार करत आहे. परंतु आपण संघटित नाही. आपल्यात अनेक संघटना आहे, अनेक पक्ष आहे. आपण त्या माध्यमातून त्या पक्षाने कार्यक्रम ठेवला का आपण जातो, या पक्षाने कार्यक्रम ठेवला का आपण जातो. आपण एकत्र येणं काळाची गरज आहे. आपण जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत आपल्यावर असे अन्याय अत्याचार कायमस्वरूपी होत राहणार. कार्यकर्ते बोलतात, सांगतात, आपण ऐकतो, इथून निघून गेल्यानंतर त्यांच्या बोलण्यावर आपण कृतीच करत नाही. कारण आपल्याकडे भरपूर शिकेल सवरेल मुलं आहे, शिकेल आहे, परंतु व्हॉट्सअप फेसबुकमध्ये आज गुंग आहे. त्यांना समाजावर काय अन्याय अत्याचार होतोय, समाजाच्या काय अडीअडचणी याच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. कार्यकर्ते त्या बिचारे तुमच्या गावापर्यंत कसे येत्या, काय येत्या त्यांच्या त्यांना माहीत असतं. परंतु स्थानिकच्या लोकांनी सुद्धा त्या कार्यकर्त्याचा सन्मान केला पाहिजे. जर आज आपण एकत्र आलो नाही तर येणाऱ्या काळात हे जर भारतीय संविधान जर बदललं तर विचार करा, पूर्वी आदिवासी समाज कुठं राहत होता, SC समाज कुठं राहत होता, पूर्वी सारखेच दिवस आपल्यावर पुन्हा आणण्यासाठी हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार काम करीत आहे. याच्यात जर आपल्याला बदल करायचा असेल तर आपल्याला सगळ्याला एका ठिकाणी येणं गरजेचं आहे. आपल्या इतक्या काही योजना आहे, आपल्याला इतके काही भारतीय संविधानाने दिलेलं आहे, परंतु इथले राज्यकर्ते हे मनुवादी विचारसरणीचे आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला गरीबन गरीबच ठेवण्याचा प्रयत्न करताय. आपल्यातला एखादा कार्यकर्ता जर सुशिक्षित झाला, थोडा मोठा झाला, तर जर समाजात काम करायला लागला, त्याची हत्या होती, त्याच्यावर अन्याय अत्याचार होतो, त्याला कुठल्या न कुठल्या गुन्ह्यात अटकावलं जातं, त्याला चोरीमध्ये अटकावलं जातं, त्याला कसलं अनेक गुन्ह्यामध्ये अटकावलं जातं, तो कार्यकर्ता खचून जातो, त्याच्या पाठीमागे समाजसुद्धा उभा राहत नाही. म्हणून आज आपण जसं एकत्र आलोय, विनंती आहे सगळ्यांना की इथून पुढे सुद्धा आपण असंच संघटित राहिलं पाहिजे. नसता येणाऱ्या काळात जर भारतीय संविधान बदललं तर आपल्याला सगळ्याला डोंगरातच राहावं लागेल. आज आपले मुलं जे काही शिकलेले त्यांना बी तिकडंच काम करावं लागेल काय. म्हणून आपण या आज जो काही आदिवासी समाजाने जो काही निषेध मोर्चा आयोजन केलेला आहे, आपल्यामध्ये जो काही धनगर समाजाला वर्गीकरण करीत आहे, धनगर समाजाला ऑलरेडी भारतीय संविधानामध्ये 3.5% आरक्षण आहे, त्यांना त्यांच्याच आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना इकडच्या आपल्या आरक्षणामध्ये घेऊ नये यासाठी जो काही मोर्चा आयोजकाने या ठिकाणी आयोजन केलं त्या मोर्चाला बहुजन समाज पार्टी वैजापूर तालुक्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा देत आहे.
आणि येणाऱ्या काळात सुद्धा तुम्हाला सगळ्याला सांगतो का तुम्ही जेव्हा आवाज द्याल तेव्हा आम्ही तुमच्या सोबत राहू. कुठेही आवाज द्या, कोणा अधिकाऱ्याला मारायचं असेल तर सांगा, कोणत्या सरकारला धरायचं असेल सांगा, मुख्यमंत्र्याला रोडवर धरायचं असेल सांगा, आम्ही तुमच्या सोबत राहू. परंतु आपल्यामध्ये कोणाला येऊ दिला जाणार नाही, याच्यासाठी आपण रात्रंदिवस प्रयत्न करू. एवढं बोलता आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.